हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती ऐकायला मिळतील. तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नासाठी इशिताला संकटात टाकू शकत नाही. तुम्हाला कबीर कसा आहे हे माहीत आहे. तो केवळ इशिता नाही, कोणत्याही मुलीसोबत लग्न करणार नाही. आणि जर कसे बसे त्याचे लग्न झालेच तरीही त्या मुलीचे जगणे तो नकोसे करून टाकेल. तुम्हाला खरंच वाटतं का की इशिता आणि कबीरचं लग्न व्हावं? मला कबीर चांगला वाटतो हो, पण तो फक्त इतरांसमोर चांगुलपणा दाखवेल. खोलीच्या आत मात्र इशितासोबत वागणं वेगळंच असेल. त्याच्या चुकीच्या वागणुकीला आपण काय उत्तर देणार आहोत? इशिता खूपच निरागस आहे. ती सगळं निमूटपणे सहन करेल, आपल्याला काहीच सांगणार नाही. पण आपल्याला हे सर्व माहीत असूनही आपण तिला संकटात नाही टाकू शकत. जानकी खन्नाचं बोलणं ऐकून जान्हवी तिच्याकडे पाहत म्हणाली, आई, मला माहीत आहे तुम्ही का असं बोलताय, पण मला विश्वास आहे कबीर काहीही चुकीचं करणार नाही. मी स्वतः त्याच्याशी बोलणार आहे. फक्त तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहा. जर आपण सगळ्यांनी मिळून इशिताशी प्रेमाने बोललो, समजावलं तर सगळं सुरळीत होईल. जरा विचार करा ना, इतकी सुसंस्कृत मुलगी आपल्या घरात सून म्हणून येईल. तुम्हाला तर माहिती आहे, मी आधी ठरवलं होतं की आपल्या घरची सून श्रीमंत घरातूनच यायला हवी, कोट्यवधींच्या संपत्तीची मालकीण असावी. पण इशिता मला तिच्या साधेपणामुळे आवडली. तिचा गरीबपणा मला महत्त्वाचा वाटत नाही, कारण मला इशिता हवी आहे. तुम्हाला माहीत आहे का, आज कॉलेजमध्ये इशिता हा कबीर तिथे आपल्या बहिणीसाठी गेला होता.
वर हल्ला झाला.
तिथे इशिताची अवस्था फार वाईट होती, ती चालूही शकत नव्हती. तेव्हा अनयाने कबीरला सांगितलं की इशिताला उचलून घे. पण तिला क्षणभरातच जाणवलं की ती काहीतरी चुकून बोलली आहे, म्हणून तिने लगेच सांगितलं की तुम्ही कोणाला तरी बॉडीगार्डला पाठवा. पण तुम्हाला माहीत आहे कबीरने काय केलं? त्याने कोणालाही पाठवलं नाही. त्याने स्वतः इशिताला उचलून घेतलं आणि तिला घरी घेऊन गेला. तो बॉडीगार्डलाही पाठवू शकला असता, पण नाही. आणि आज थोड्याच वेळापूर्वी जेव्हा तो घरातून बाहेर निघत होता तेव्हा तो अनयाच्या खोलीत डोकावत होता आणि तिथे अनया नव्हतीच. तिथे इशिता शांत झोपलेली होती. माझं निरीक्षण असं सांगत होतं की इशिता आल्यापासून कबीर बहुतेक वेळा घरात दिसतोय. त्याला दोन दिवसही झाले नाहीत येऊन, पण तो घरातच हे. आधी तो फक्त दोन तास घरात असायचा आणि बाकी वेळ बाहेर.
जानकी खन्ना हे ऐकून थोडी विचारमग्न झाली. तिला आता समजलं की जान्हवी इतकी आग्रह का करते आहे इशिता आणि कबीरच्या लग्नासाठी. ती हसत म्हणाली, जर तुला हे सगळं पाहून असं वाटतं की ते दोघं एकत्र राहू शकतील तर मग ठीक आहे, मी तुला विरोध करणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, निर्णय घेण्याआधी मनाशी एकदा विचार नक्की कर, नंतर तुला पश्चाताप होऊ नये. इशिता खूपच साधी मुलगी आहे. जर कोणी तिला मारायचं ठरवलं तरी ती काहीच विरोध करणार नाही. ती स्वतः त्या माणसाच्या हातून मारून घेईल आणि जर कबीर तिचा नवरा झाला तर तिला त्याच्याकडून मार खावं लागेल. जान्हवी हसत म्हणाली, नाही आई, असं काही होणार नाही. आपण इशिताला शिकवू. तिच्या काकूंनी तिला काही शिकवलंच नाही, पण ती तिची आई होऊन तिला सर्व शिकवेन. मी तिला हेही शिकवेन की जर कोणी तुला मारायचा प्रयत्न करतो, मग तो नवरा का असेना तरी तू त्याला उत्तर दे. आई, तुम्ही विसरताय, आपण आता आधुनिक युगात आहोत. एक थप्पड मारतो तर बायको एक थप्पड परत मारते.
इथे जर.
आजच्या काळात स्त्रिया चूप बसत नाहीत आणि म्हणूनच मी इशिताला सगळं शिकवणार. तिला आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही, पण मी तिला आईसारखं सर्व काही देईन. जान्हवीचं हे बोलणं ऐकून जान्हवी जानकी खन्ना दीर्घ श्वास घेते आणि म्हणते, ठीक आहे, जर हेच तुझं ठाम मत असेल तर मीही तुझ्या पाठीशी उभी राहीन. पण एक गोष्ट लक्षात ठेव, आधी कबीरशी बोल, कारण मी त्याला ओळखते, तो लग्नासाठी नकारच देईल. जान्हवी हसून म्हणाली, आई तुम्ही काळजी करू नका, कबीरला कसं समजवायचं हे मी फार चांगलं जाणते. मला आता काय करायचं तेही माहीत आहे, पण तुम्ही कुणालाही अजून काही सांगू नका. जोपर्यंत दोन्ही बाजूनी होकार मिळत नाही तोपर्यंत. हे ऐकून जानकी खन्ना समजते की तिच्या सुनेच्या डोक्यात नक्की काही योजना चालू आहे, पण तिने काही विचारलं नाही, कारण तिला माहीत होतं जान्हवी फार हुशारीने काम करते, तिच्या योजनेत चूक असणं अशक्य आहे. हा विचार करत तिने जान्हवीकडे पाहिलं, हसले आणि जान्हवी सुद्धा तिच्या सासूबाईंच्या हसण्याला हसून प्रतिसाद दिला. आणि त्याचनंतर थोड्याच वेळात खन्ना कंपनी कबीर कंपनीच्या मोठ्या हॉलमध्ये एक महत्त्वाची मीटिंग घेत होता. तो सगळ्यांना काही महत्त्वाचं समजावत होता.
मीटिंग तब्बल चार तास चालली. सर्वजण थकले होते. कबीर उठला आणि शांतपणे बाहेर गेला. त्याचा मॅनेजरही त्याच्या मागे निघाला. तेवढ्यात एक माणूस नाराजपणे म्हणाला, चार तास मीटिंग घेऊन सुद्धा एकदाही पाणी विचारलं नाही. आपणच काही बोललो असतो तर आपल्याला मीटिंगमधून बाहेर फेकून दिलं असतं. त्याचं बोलणं ऐकून दुसरा म्हणाला, तुला वाटतं का तू कुठे आहेस? जर कबीर सरांना कळालं की तू त्यांच्या मागे टीका करतोयस तर मीटिंगचं काही नाही, पण ते तुला कंपनीतून नक्कीच काढून टाकतील. आता मीटिंग संपली होती, आपण इथून निघूया. मीटिंग संपवून कबीर आपल्या केबिनमध्ये आला. तो आत येताच मॅनेजरने त्याच्याकडे पाहत सांगितलं, सर, तुमच्या आईंचा एक मेसेज आलाय. त्यांनी सांगितलंय की जर तुमचं काम लवकर संपलं असेल तर तुम्ही आज थोडं लवकर घरी या. हे ऐकल्याकडे पाहिलं.
घड्याळावर.
दुपारचे तीन वाजत होते. त्याने टेबलवरून फोन घेतला आणि काहीही न बोलता गप्पच केबिन बाहेर निघून गेला. कबीर निघून जाताना पाहून मॅनेजर नाक मुरडत स्वतःशी बोलला, किती विचित्र वागणं आहे याचं. एकदा सांगून गेले असते तरी काही बिघडलं नसतं. मी इतकं काही बोलतो पण याच्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नाही. जणू याला बोलायलाच येत नाही. असं काहीसं पुटपुटत मॅनेजरही केबिनमधून बाहेर पडला. काही वेळानंतर इकडे कबीर घरच्या सोफ्यावर बसून कॉफी पित होता. त्याला माहीत होतं की आईने त्याला काही खास कारणांमुळे घरी बोलावले, पण ती अजून समोर का आली नाही हे पाहून त्याच्या मनात कुठेतरी शंका निर्माण झाली. त्याला जाणवत होतं की आई काहीतरी गंभीर बोलायचं टाळत आहे. तो समोर बसलेल्या जानकी खन्ना त्याची आजीकडे पाहून लागला. जानकी ही कबीरशी बोलू इच्छित होती, पण जानवीने आधीच सांगितलं होतं की ती स्वतः काही बोलणार नाही. त्यामुळे आता जानकीलाच पुढे येऊन बोलावं लागणार होतं. पण कबीरचा रागीट चेहरा पाहून तिचं धैर्यच होत नव्हतं. कबीरने तिच्याकडे पाहिलं आणि कॉफीचा मग टेबलावर ठेवत पेपर वाचत म्हणाला, तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला. दीदा. दीदा हे नाव कबीरने लहानपणापासूनच आपल्या आजीसाठी वापरलं होतं.
कबीर जन्मला तेव्हा त्याचं पहिलं बोलवलेलं शब्द दिदा होतं आणि तेव्हापासून जानकीने कबीरला त्याच नाव तीच नाव घेऊन बोलावं असं सांगितलं होतं. कबीरच्या या आवाजानं जानकी थोडी घाबरली आणि म्हणाली, कबीर, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. माहिती आहे मला मी काही बोलले तर तुला राग येईल, पण प्लीज आधी माझं सगळं ऐक, मला रागव. कबीर डोळे बारीक करत म्हणाला, मी कधी तुमच्यावर रागवलंय का दिदा? त्याचं बोलणं ऐकून जानकीने तोंड वाकडं करत हळूच उत्तर दिलं, रागवलास नाहीस खरं, पण तुझा चेहरा बघूनच माझी बोबडी वळते. वरून या जान्हवीने मला अडकवलंय, स्वतः काही बोलत नाही आणि मला सांगत आहे बोलायला. जानकी काही पुटपुटत बोलत होती तेव्हा कबीर थोडा त्रासिक होऊन म्हणाला, तुम्हाला काही सांगायचं असेल तर लवकर बोला, मला फुकट वेळ वाया घालायला आवडत नाही. कबीर म्हणतो. कबीरचा रागीट आवाज ऐकताच जानकी घाबरत म्हणाली, कबीर, आम्हाला वाटतं तू आता लग्न करावंस. हे ऐकताच कबीरने हातातला पेपर टेबलावर ठेवला आणि न बोलता त्याला जाणताना पाहून जानकी हसत म्हणाली, तू काहीच उत्तर दिलं नाहीस म्हणजे तुला लग्न करायचंच आहे. त्यावर कबीर थांबला, मागे वळून पाहिलं आणि म्हणाला, माझं काही न बोलणं म्हणजे नाही, आणि मी ही गोष्ट तुम्हाला आणि आईला अनेक वेळा सांगितली आहे, म्हणून कृपया पुन्हा कधी कधीही माझ्या लग्नाचा विषय काढू नका. असं म्हणत कबीर रागावून तिथून निघून गेला. त्याचं तोंड पाहून जानकी खन्ना गुपचूप राहिली. ती कबीरला समजावत होती, पण त्याच्या रागीट स्वभावामुळे तिचं धैर्यच होत नव्हतं. किचनमध्ये लपून हे सगळं पाहत असलेली जान्हवी खन्ना ताबडतोब आपल्या सासूजवळ आली आणि त्यानंतर ती स्वतःही आपल्या मुलाला जाताना पाहत होती. तिने जानकीला रागावून विचारलं, मी तुमच्याकडे एक साधं काम सोपवलं होतं, पण तेही तुमच्याकडून झालं नाही. या आरोपावर जानकी खिन्नपणे म्हणाली, इतकं सोपं वाटत असेल तर स्वतः का बोलली नाहीस? एवढं मोठं काम मला एकटीलाच दिलंस.
तुला माहीत आहे ना, कबीर कधीच लग्नासाठी तयार होणार नाही आणि वरून माझं बोलणं ऐकून तो चिडलाही. जानकीचं बोलणं ऐकून जान्हवी खोल श्वास घेत म्हणाली, माझ्या एका मैत्रिणीने मला एक उपाय सांगितला होता. आता वाटतं तोच उपयोगी पडेल, कारण माझ्याकडे दुसरा काही पर्याय उरलेला नाही. पण यासाठी मला तुमची मदत लागेल आणि तुम्ही नकार देणार नाही. त्यावर जानकी गहिरा श्वास घेत म्हणाली, ठीक आहे, जे करायचं असेल ते कर, पण जपून, कारण कबीरला जर संशय आला तर तो लगेच ओळखेल. त्याच्या डोळ्यात पाहूनच तो समजतो की आपण खोटं बोलतोय. हे ऐकून जान्हवी हसली. दुसरीकडे इकडे इशिता एकटीच बागेत बसून आपल्या आयुष्याचा विचार करत होती. कॉलेजमध्ये घडलेल्या प्रसंगाची आठवण तिच्या मनात सतत फिरत होती. ती घटना तिला अजूनही दुखावत होती, विशेषतः जेव्हा तिला समजलं की कबीर तिच्या बहिणीला मारण्याचा विचार करत होता. हे आठवताच इशिताच्या डोळ्यात अश्रू आले. कबीरची खिडकीबाहेरील नजर आणि ईशा इशिताचा उदास क्षण. कबीर आपल्या खोलीत येऊन खिडकी उघडून बाहेरच्या थंडगार हवेला अनुभवत होता. तेवढ्यात त्याची नजर बागेत बसलेल्या इशितावर गेली, जी एका खुर्चीवर गुडघे दुमडून शांतपणे बसली होती. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं की ती खूपच उदास आहे. कबीर तिच्याकडे बराच वेळ एकटक बघत राहिला. त्यालाही समजत नव्हतं की तो इतका वेळ इशिताकडे का पाहतोय आणि तरीही त्याला नजर हटावीशी वाटत नव्हती. इतक्यात त्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला. नोटिफिकेशन पाहिल्यावर तो शांतपणे घराबाहेर निघून गेला. तिथे इशिता मात्र बागेत शांतपणे बसून स्वतःच्या आयुष्याबद्दल विचार करत होती. तेव्हाच तिने पाहिलं की कबीर घराबाहेर जाऊन आपल्या गाडीत बसून निघून गेला आहे. कबीरला जाताना पाहताच इशिताच्या चेहऱ्यावर थोडीशी जेव्हा तिला समजलं की तो निघून गेला आहे, तेव्हा तिला थोडा हलकं वाटतं. तिने हळूच एक दीर्घ श्वास घेतलाच होता की तेवढ्यात अनाया अचानक समोर येऊन तिला घाबरवते. अनायाच्या या अचानक केलेल्या कृतीमुळे इशिता खरोखरच घाबरली, पण अनायाच्या चेहऱ्यावर हास्य पाहिल्यावर तिच्याही चेहऱ्यावर हास्य उमटलं. दोघेही एकमेकांकडे पाहत हसू लागल्या.
इशिता हसताना अनया तिच्या शेजारी बसून म्हणाली, काय झालं इशिता, तू इथे एकटीच का बसली आहे? आता मन लागत नाहीये का? हवं असेल तर आपण शॉपिंगला जाऊया. अनयाचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, असं काही नाही, आता थोडंसं एकटं वाटत होतं आणि तू तुझ्या मैत्रिणीशी फोनवर बोलत होतीस म्हणून मी म्हटलं थोडा वेळ बागेत बसते. इशिताचं उत्तर ऐकून अनया हसून म्हणाली, अगं मी माझ्या मैत्रिणीशी नाही, माझ्या कझिन सिस्टरशी बोलत होते. ती इथे येणार होती पण अचानक काही काम आलं म्हणून ती येऊ शकली नाही. मी तिच्याशी तुझ्याबद्दल बोलले तर ती म्हणाली की वेळ काढून नक्की तुला भेटायला येईल. माझं ठाम मत आहे, ती जर काही ठरवलं असेल तर नक्की येईल. जर आपण तिच्यासाठी शॉपिंग करायला तर आपण तिच्यासाठी शॉपिंग करायला जाऊ जाऊयात का? मला माहीत आहे तिला काय काय आवडतं. तू माझी मदत करशील ना? अनयाचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, ठीक आहे, शॉपिंगला जायचंच असेल तर मी येईन तुझ्यासोबत, पण आता जायलाच हवं का? म्हणजे बाहेर खूप उष्णता आहे ना, इशिता म्हणते. आणि त्यानंतर त्यावर अनया खळखळून हसली आणि म्हणाली, अगं बावळी, बाहेर गरम असलं तरी काय झालं, आपण गाडीतून जाणार आहोत आणि आपल्याला कुठल्या स्थानिक बाजारात नाही जायचं, आपण मॉलमध्ये जाणार आहोत. माझ्या कझिनला ज्या ज्या प्रकारचे ड्रेसेस आवडतात त्या मॉलमध्येच मिळतात, तिथे तुला उष्णताही नाही जाणवणार. चल तू पटकन तयार हो, मीही तयार होऊन येते, ती बोलते. अनयाचं हे ऐकून इशिता हलकसं हसली आणि काहीही न बोलता घरातून निघून गेली. हे पाहून अनयाही तिच्या मागे घरात गेली. थोड्याच वेळात दोघीही तयार होऊन घराबाहेर पडत होत्या. तेवढ्यात जानकी खन्ना इशिताला थांबवत म्हणाल्या, बेटा तुझी तब्येत अजून पूर्णपणे बरी नाही आणि तू बाहेर जात आहेस. जानकी खन्नाचं हे बोलणं ऐकून इशिता हसून म्हणाली, ती दीदा म्हणजे दादी, अनयाला शॉपिंगला जायचं आहे म्हणून मी तिच्यासोबत चालले आहे. हे ऐकून जानकी खन्नांची नजर थेट अनयावर गेली. अनया पूर्ण विसरून गेली होती की इशिताला अजूनही दुखापत आहे. ती थोडीशी चिंताग्रस्त होत म्हणाली, Oh I am sorry, I am sorry Ishita, मला खरंच आठवण नव्हती की तुला दुखापत झाली आहे. मी तुला अशा अवस्थेत बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, अनया म्हणते.
यावर इशिता गोडस हसत म्हणाली, अगं ही खूपच सौम्य दुखापत आहे, मी व्यवस्थित चालू शकते, काही अडचण नाही. आणि तूच तर म्हणालीस ना आपण गाडीतून जाणार आहोत, मग काही त्रास होणारच नाही. जाणार गाडीतून, परत येणार गाडीतून. हे सगळं ऐकून जानकी खन्नांना लक्षात आलं की इशिताचं खरंच मन आहे बाहेर थोडा वेळ घालवायचा. म्हणून त्या अनायाला म्हणाल्या, अनाया, जर इशिताचं खरंच मन असेल तर तिला घेऊन जा, पण लक्षात ठेव तिला काही झालं नाही पाहिजे. तिची तब्येत अजूनही पूर्णपणे ठणठणीत नाही. डॉक्टरांनी सांगितलंय की तिला वेळेवर आणि पौष्टिक आहार घालायला हवा. जर बाहेर जात आहात तर तिला काहीतरी हेल्दी खायला घाल. दादींचं बोलणं ऐकून अनया उत्साहाने म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी जेव्हा याला घेऊन बाहेर जाते तेव्हा याला सगळं खायला घालते. ही बिचारी फार लवकर पोट भरलं म्हणते, पण डॉक्टरांनी सांगितलंय ना की हेल्दी खा, मग मी तिला सगळंच हेल्दी खायला घालणार. त्यानंतर हे बोलून अनया इशिताचा हात पकडून तिला घेऊन पटकन घरातून बाहेर निघून गेली. जिथं अनया इशिताला घेऊन आली आली होती. मॉलमध्ये शिरताच अनेक लोकांची नजर कबीरकडे वळली. मॉलमध्ये काम करणारे वर्कर्स आणि मॅनेजर्स सर्वजण कबीरला चांगल्या प्रकारे ओळखत होते, कारण साम सामान्यतः कबीरच्या कुटुंबाने जेव्हा कधी खरेदीसाठी मॉलमध्ये यायचे तेव्हा ते कोट्यावधी रुपयांची खरेदी करायचे. त्यामुळे त्यामुळे मॉलमधील कामगार आणि इतर सर्व लोक कबीर आणि त्याच्या कुटुंबाला सहज ओळखायचे. जेव्हा कबीर अनायाने सांगितलेल्या ज्वेलरी शॉपमध्ये पोहोचला तेव्हा त्या शॉपचा मालक त्याला पाहून थक्क झाला. तो मालक धावतच कबीरकडे आला, पण लगेच कबीरच्या बॉडीगार्डने पुढे येत त्याला थांबवलं. तेवढ्यात ज्वेलरी शॉपचा मालक कबीरकडे पाहत म्हणाला, सर तुम्ही इथे? तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही फक्त सांगितलं असतं, आम्ही स्वतः ते घरून घरी घेऊन आलो असतो. त्याचं बोलणं ऐकताच कबीरने आपल्या खिशातून फोन काढला आणि अनायाने पाठवलेली एक पायलची फोटो त्याला दाखवत म्हणाला, ही पायल पॅक करा. कबीरचा आदेश ऐकून आणि फोनमधील फोटो पाहून ज्वेलरी शॉपचा मालक थोडा गोंधळला, कारण त्याने काही दिवसांपूर्वीच कबीर खन्नाची बहीण अनाया खन्ना शॉपिंगसाठी आली असताना तिच्यासोबत असलेल्या दुसऱ्या मुलीला हाच पायल पाहताना पाहिलं होतं.
म्हणून त्याला ती पायल लगेच सापडली आणि त्याने ती पायल एका छोट्याशा डब्यात पॅक करायला सुरुवात केली. पॅकिंग झाल्यावर तो कबीरकडे डब्बा देत म्हणाला, पण सर, तुम्ही ही पायल का घेत आहात? म्हणजे जेव्हा तुमची छोटी बहीण इथे आली होती तेव्हा तिच्यासोबत असलेला एका मुलीचं लक्ष याच पायलकडे गेलं होतं. तिने ती घेतली नव्हती, पण ती पाहून सतत हसत होती. हे ऐकताच कबीरच्या लक्षात आलं की मालक कोणाबद्दल बोलतोय. तो काही उत्तर न देता तो डब्बा घेऊन आपल्या बॉडीगार्डसह मॉलमधून निघून गेला. त्यावेळेस खन्ना मेन्शनमध्ये इशिता कंटाळली होती, म्हणून ती घरातील नोकरासोबत स्वयंपाकघरात जेवण तयार करत होती. जरी घरच्यांनी तिला नकार दिला होता तरीही ती आपल्या हट्टावर ठाम होती आणि बाहेर आली नाही. त्यामुळे घरच्यांनी तिला पुन्हा विरोध केला नाही, कारण त्यांना माहीत होतं जर इशिता एखाद्या गोष्टींवर ठरली तर ती कुणाचंच ऐकत नाही आणि ही माहिती त्यांना अनायानेच दिली होती. अनया सोफ्यावर बसून कबीरची वाट पाहत होती. तिने कबीरला पायल घेऊन यायला सांगितलं होतं, पण त्यानंतर त्यांच्याकडून कोणताही मेसेज आला नव्हता. तिला मनात भीती वाटत होती, कुठे त्याने तिचा मेसेज वाचून दुर्लक्ष तर केलं नसेल ना? ती सतत कबीरच्या सीन केलेल्या मेसेजकडे पाहत होती. तिच्या शेजारी बसलेली जानकी खन्ना हे सगळं बघून डोळे बारक बारीक करत विचारली, काय झालं अनया, तू इतकी अस्वस्थ का आहेस? यावर काही उत्तर द्यायच्या आधीच अनयाची नजर दारातून येणाऱ्या कबीरकडे गेली. तो आपला कोट काढत घरात शिरत होता. हे पाहून अनया आनंदाने उभी राहून धावतच कबीरकडे गेली. कबीर सरळ आपल्या खोलीकडे चालला होता, पण जेव्हा त्याने पाहिलं की अनया समोर उभी आहे तेव्हा तो तिचा हेतू समजला. त्याने लगेच आपल्या खिशातून छोटा पायलचा डब्बा काढला आणि तो शांतपणे अनयाच्या हाती देऊन तिथून निघून गेला. कबीरने आणलेली पायल पाहून अनया फार आनंदी झाली होती. तिने त्या छोट्याशा डब्याकडे पाहिलं, पण पॅकिंग ओपन न करण्यासाठी तिने तो डब्बा आपल्या स्कर्टच्या पॉकेटमध्ये ठेवला आणि शांतपणे जाऊन आपल्या आजीच्या शेजारी बसली.
जानकी खन्नाने हे सर्व पाहिलं होतं, त्यामुळे ती अनयाकडे पाहून म्हणाली, कबीरने तुला काय दिलंय? तुझ्या चेहऱ्यावरचं समाधान पाहता वाटतं की तू खास त्याच्यासाठीच वाट पाहत होतीस. सांग ना, त्या छोट्या डब्यात असं काय आहे जे बघून तुझा आनंद काही केल्या कमी होत नाहीये? हे ऐकून अनया हसून म्हणाली, दादी, जेव्हा मी इशितासोबत शॉपिंग करून घरी आले तेव्हा तुम्ही विचारलं होतं की इशिताने स्वतःसाठी काही का घेतलं नाही. तेव्हा मी सांगितलं की तिला घेण्याचं मनच नव्हतं. पण खरं सांगू का, तिला ही पायल खूप आवडली होती. मी तिला म्हटलं सुद्धा की तिला आवडते तर ती घ्यावी, मी पैसे देईन. पण तिने नकार दिला, कारण ती आपली पॉकेट मनी खर्च करत नाही. लहानपणापासून ती आपले पैसे साठवत आहे. तिचा विश्वास आहे की पुढे हेच पैसे तिला उपयोगी पडतील. तिच्या या विचारांमुळे ती काहीही घेण्याचं टाळते. इथपर्यंत की खाण्यापिण्यातही ती फारच काटकसरही करते. तिला वाटतं की जर तिने पैसे खर्च केले तर हळूहळू ते संपतील. म्हणूनच तिने ही पायल सुद्धा घेतली नाही. म्हणून मी माझ्या भावाला सांगितलं की मला ही पायल हवी आहे, तू ती घेऊन ये. आता मी ही पायल इशिताला भेट म्हणून देणार आहे. हे ऐकून जानकी खन्ना हसत म्हणाल्या, अगं पण जर इशिता तुझ्या पैशाने सुद्धा ती पायल घ्यायला तयार नव्हती तर ती कबीरचं नाव असं तुला वाटतं का? त्यावर अनया हसत म्हणाली, इशिता माझी बेस्ट फ्रेंड आहे. मी तेव्हा तिला घे म्हणाले, पण मी पैसे देईन हे बोलण्याआधीच तिने नकार दिला. मी तिला एक क्षणही एकटी ठेवत नव्हती, म्हणून मी स्वतः ती पायल घेऊ शकले नाही. आता मी तिला ही भेट देईन तेव्हा ती नक्की स्वीकारेल. आणि जर तिने नाही म्हणायचं ठरवलं तर मी तिला सांगेन, ठीक आहे, नको असेल तर मी फेकून देते. मग ती स्वतःहून ती घेईल. तिला माहिती आहे की यामध्ये पैसे खर्च झाले आहेत आणि ती पैसे वाया घालवायला अजिबात तयार नसते. मी तिला हे कधीच सांगणार नाही की ही पायल कबीरने घेतली. मी तिला एवढंच म्हणेन की मी तुझ्यासाठी ही ऑर्डर केली होती, नको असेल तर मी फेकून देते.
अशाच मराठी मनोरंजन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हायरल करा. कमेंट करून नक्की सांगा की ही कथा तुम्हाला कशी वाटली. अशाच नवीन मराठी मनोरंजन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.